प्रिव्ह्यू तुम्ही बघत आहात, इथे आप्पे रेसिपी आहे, त्यासोबत मुलांच्या गप्पा आणि बरंच काही तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे.
Good morning. Good morning Vedika.
टिफिनसाठी काय सगळं काही, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. देवाची देवपूजा बुधवार आणि गुरुवार दोन दिवसाचा एकत्रित ब्लॉग असणार आहे.
तर बघते मी पण जरा याची टेस्ट कशी झाली.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बघा इकडे मी पाणी गरम करायला ठेवले, इकडे दूधही गरम करायला ठेवले आणि आता यानंतर माझ्या दिवसाची सुरुवात होणार आहे. सकाळी उठल्यानंतर पाणी वगैरे भरलं, त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आता माझे डे डेली रुटीन चालू झाले. तर आता गडबड आहे सकाळचं आवरण्याची, वेदिकाचा डबा आहे, त्यांना आवरून द्यायचं आणि ते हीटरमध्ये पाणी बकेटमध्ये गरम करायला ठेवले आणि थोडंसं सकाळचं गडबडीचं काम आहे त्याच्यामुळं. तर बघा मस्त दूध गरम होतं आहे, चहा पाणी कोमटच पितो आम्ही त्याच्यामुळं. आणि रात्रीचं राहिलेलं उडद डाळीचं पीठ जे आहे तर त्यामध्ये मी थोडेसे पोहे भिजवून ॲड करते. तोपर्यंत पोहे भिजवून ठेवते आणि वेदिका आणि गोलू झोपेतनं उठलेत का बघूयात.
Good morning. Good morning Vedika.
Good morning, Golu.
गोलूला म्हणते, मम्मीला नाही म्हणत. दार उघडलं पप्पानी, उजेड आला बाबा. या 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 या, चला. झोप झाली ना? झाली झाली.
आता हे दोघंही झोपेतून सोबतच उठलेत आणि ते लपून असे आलेत आणि किचनमध्ये येऊन असे लपून बघत होते दोघं पण. चाललं होतं काहीतरी खेळायचं आणि पोहे असं फुलून वरती आलेत, म्हणजे छान भिजलेत. आणि इथे चटणीसाठी साहित्य आपण जे घेतो तेच मी इथे ह्याच्यामध्ये बारीक करून टाकणार आहे. काय आहे, आल्याचे तुकडे आहेत, चार हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर आहे, ते मी मिक्सरमधून बारीक केलं आणि ह्या नाश्त्यामध्ये जे आपण पोहे वगैरे भिजवलेत त्यामध्ये ॲड करते. आणि हे रात्रीचं राहिलेलं जे उडदाचं जे उडद आणि मुगाचं जे पीठ होतं ना, तर ते मी यामध्ये मस्त मिक्स करून घेते आणि याचे छानपैकी आप्पे बनवायचेत. आणि आप्पे कसं सकाळी नाश्त्याला काहीतरी छान झालं की मग असं थोडंसं तिखट मीठ असलेलं म्हणजे छान वाटतं नाश्त्याला. म्हणून म्हटलं आता काहीतरी वेगळं, कारण की रोज रोज हे बनवत बसत नाही, कारण की रोज बनवायचं म्हटल्यावर याला खूप जास्त वेळ जातो. आणि तोपर्यंत तिकडे आमचा चहा उकळतोय आणि उकळला, त्यामध्ये दूध ॲड केलं, मस्त एक उकळी येऊन दिली आणि मस्त गरमागरम चहा तयार आहे.
आल्याचा चहा.
आता सगळे मिळून आम्ही चहा घेतो आणि त्यानंतर आमचं जे डेली रुटीन आहे ते होणार आहे. आता चहा गाळून घेते आणि वेदिकाचा कालवा असतो की मला चहा दे, परंतु आज ती काय चहा घेत नाही आणि तिच्या अंगावर तसंही खाज येते म्हणून तिला काही जबरदस्ती केली नाही आणि मग तिला चहा मी गाळून दिला. या चहा प्यायला. चहा झाला, लगेचच गॅसवरती ठेवला आप्पे पात्र आणि त्याला मस्त तेल लावून घेते आणि त्यामध्ये टाकते हे जे आपण मगाशी जे मिक्स पीठ केलेलं आहे ते मिक्स तेल लावून यामध्ये ठेवते आणि लगेच झाकून ठेवते, म्हणजे छान हे भाजून निघतील आणि चवीलाही तेवढे टेस्टी लागतील. तर इथे मी इडली बनवत नाही, आप्पे बनवते. तर ह्याला मस्त पलटून घेते आणि नंतर त्याला अजून एक लेअर तेलाची देते आणि त्याला आणखीन एक दोन तीन मिनटं भाजून घेते आणि मस्त हे आपले त आप्पे तयार आहेत आणि काढून घेते सगळ्यांसाठी नाश्त्यासाठी. आणि परत दुसरी बॅच मी आणखीन टाकून घेते. त्याच पद्धतीने आधी तेल लावायचं, परत नंतर हे पीठ टाकायचं, झाकून ठेवायचं, एक सात आठ मिनिट भाजून द्यायचं.
तुला लावले.
खावायचं काम करा आधी. चंदन तिला
लावले बाळा तुला.
काय खाती ग? ए डुम्मू,
<laughs>
मम्मी मम्मी म्हणते तिला मारा.
हा. मारू का?
मार.
आणि परत आता हे जे राहिले भाजलेले ते मी परत प्लेटमध्ये काढते आणि त्यांना देते आणि ते खातील आणि मग त्यांचं ते कामाला जातील. वेदिकाच्या डब्यासाठी भरवले परत आणि वेदिकाच्या डब्यात चटणी आणि हे आप्पे दिले, तिला हे आवडतात. तिने शाळेत गेल्यानंतर तेही खाल्लं. तुम्ही तुमच्या बाळाच्या डब्यात काय देता तेही कळवा आणि नवीन काहीतरी असेल तर सांगा.
चल ना मला.
Bye mamma.
कुठे चालली?
चालत.
Bye bye Vedika.
Bye bye mamma.
Shoes घातले? घातले ना? जा. तू शाळेत जाते दररोज? जाती?
मम्मी बघ खाली.
काय
खाली बघ.
निशान? अगं ते पाय उमटले. तू आहे ना मोबाईल बघून बघून मोबाईलची भाषा बोलू नकोस. इकडे या, इकडे या, नको पाण्यात पाहिजे इकडे. तसं पाय उमटते आणि काहीतरी आपली बडबड करत राहते. इकडे ये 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 ये. आमचे पप्पा आले शाळेत जायला तयार झाले. अरे वा. बाय वेदिका, बाय. पिदिकी.
शाळेत जायला खूप उशीर झालता आणि पप्पा निघाले तिला गाडीवर घेऊन शाळेत चालली आणि आता जाते शाळेत.
बाय.
बाय बाय मम्माला करत, गोलूला बाय बाय करत ती गेली. आणि आता माझी दररोजची दिनचर्या होणार चालू. भांडे वगैरे पडलेत, कपडे धुवायचे, घर आवरायचं, सगळी कामं आवरून घेते. नंतर त्याला गोलूची आंघोळ आहे आणि परत दुपारी नाश्त्याला काय बनवायचं तेही आहे. नाश्त्याला सॉरी जेवायला काय बनवायचं. तर चला हे तर चाललंय, त्यांना बाय बाय. आणि आता गोलूशी बोलूयात.
गोलू, दीदी गेली शाळेत? बाबू गेली? कुठे गेली? तिकडं गेली, तशी तशी गेली. बाय केलं का तू दीदीला? Bye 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 bye.
आता वेदिका तर गेली शाळेत आणि खूप आता सारा पसारा पडलाय आणि मी ते आवरून घेते. तर हे आप्पे वगैरे बनवलेत, तर हे त्यांनी काय खाल्ले काय ठेवले असं दोघा बापलेकींनी. तर आता हे सगळं आवरायला लागते किचनवरती पसारा. परत त्यानंतर दुपारचा स्वयंपाक करायचा आहे आणि हे बेटर एवढं शिल्लक राहिले, बघूयात आता याचं काय बनवूयात, डोसे वगैरे काय बनवते. तर आता मीही खाऊन घेते. तर बघते मी पण जरा याची टेस्ट कशी झाली आहे. मस्त झाले. रात्री जे मी बनवलं होतं ना तर त्याचंच हे बेटर जे शिल्लक राहिलं होतं तर त्याचंच मी आता याचं म्हटलं आप्पे बनवूयात. आणि यामध्ये मी पोहेसुद्धा ॲड केलेत आणि ते टाकून बनवले. आता म्हटलं तांदूळ भिजायला थोडासा वेळ लागेल म्हणून थोडेसे पोहेच ॲड केले ते आणि मिक्सरमधून फिरवले आणि याचा एक जीव केला. चटणी वगैरे तर रात्रीची शिल्लक होतीच, म्हणून आता हा माझा नाश्ता तयार आहे. मी करते या नाश्ता करायला. आणि आजचा जो व्हिडिओ आहे मी इथेच थांबवते, कारण की पूर्ण दिवसभर जर का कॅमेरा घेऊन बसले तर माझं काम काय काल तरी साडेबारा एक वाजता झालं होतं सगळं, मग काय सकाळचे पाच वाजतील, पाच सहा वाजतील. तर असं दिवसभर कॅमेरा घेऊन बसले, याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नाही हो व्लॉगचे, तर जास्त वेळ खातो ना म्हणून. तर चला वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Bye bye. आणि गोलूचं सांगायचं तर गोलूला आता मी झोपवलं आहे. मी खाते थोडंसं, किचनवरचं आवरते, त्यानंतर कपडे धुवायचे, परत दुपारचा स्वयंपाक आला तर गोलूची आंघोळ झाली, आंघोळ करायची. दिवसभर भरपूर काम आहेत आणि ते सगळे जर का शूट करत बसले तर बापरे. चला बाय बाय. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, धन्यवाद. Take care.
इथे मी दोन दिवसाचा व्लॉग ॲड करते. इथून दुसरा दिवस चालू होतो, म्हणजे आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं सकाळचं उंबरठ्यावरील हळदीचं लेपन, तुळशी पुढे स्वस्तिक, हळदीचं लेपन हे सगळं काही माझं चालू असतं आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यासोबत देवपूजा झाली, तुळशीला कचरा अर्पण केला, त्यानंतर तुळशीची पूजा झाली आणि त्यानंतर घरातील देवाची सुद्धा देवपूजा झाली, विष्णू सहस्रनामसुद्धा झाला. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि गुरुवारची तुमच्याकडे कुठली सेवा होती तेही कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद घ्या जाता जाता आणि माझ्या देवघराकडे नक्की बघा. बाळकृष्ण, महादेवाची पिंड, स्वामी आहेत. ते जे बारा राशीचे नवग्रह नवग्रह असतात ना, तर ते आहे, त्याची पूजा केली जाते. त्यासोबत आपली कुबेर लक्ष्मी आहे आणि मस्त कासव, कुबेराची देवता, आणि आपली तुळजाई कुलदेवता, यल्लामाई माता आणि इकडे काळूबाई. सगळे देवदेवघर माझ्या घरात सजले.
आणि छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थांचा जयघोष करा. आणि दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्रित केला आहे. काय झालं आहे, घरी आलेत माझे पाहुणे म्हणजे सासू सासरे आणि ते आल्यामुळे जास्त मला काही शूट करता येत नाही, त्याबद्दल मनापासून सॉरी. ते काय म्हणणार नाही आहेत, परंतु मला कम्फर्टेबल वाटत नाही म्हणून याच्यासाठी थांबते. तर चला तर काळजी घ्या, मीही घेते. धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye.